नमस्कार मित्रांनो, नुकत्याच झालेल्या काही परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारले गेले आहेत. बघा कुठले कुठले प्रश्न आहे आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला देखील कळेल की परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतात. चला पहिला प्रश्न, छत्रपती संभाजी महाराजांनी कोणाला छंदोगामात्य हा किताब दिला? बघा कवी कलश यांना दिला गेला. त्यानंतर जगातील सर्वात मोठी ऑप्टिकल वेधशाळा कुठे आहे? ऑप्टिकल वेधशाळा ही सेरो अर्माझोन्समध्ये आहे. पुढे बघा, 2024-25मध्ये EPF व्याजदर किती आहे? बघा EPF व्याजदर किती होता 2024-25मध्ये? तर 8.25% एवढा होता. भारतीय राज्यसभेची कमाल सदस्य संख्या किती असू शकते? बघा प्रश्न, 250 इतकी कमाल संख्या असू शकते. पुढे खेलो इंडिया बीच गेम्स 2025 कुठे आयोजित करण्यात आला? बघा दादर आणि नगर हवेली आणि दमन व दीव इथे. पुढे बघा, लोकसभेत किती सदस्य असतात? बघा लोकसभेमध्ये 543 सभासद सदस्य असतात. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. महाराष्ट्रामधील विधानसभेत किती सदस्य असतात कमेंट करून सांगा. पुढचा प्रश्न बघूया आता आपण आता लगेच. खालीलपैकी कोणत्या वर्षी वसईचा तह झाला होता? बघा परीक्षेमध्ये वेगवेगळे ऑप्शन होते, त्यापैकी करेक्ट आन्सर जे होतं ते 1802मध्ये वसईचा तह झाला होता. पुढे कोणती व्यक्ती 1857च्या उठावात सहभागी झाली होती? झाशीची राणी लक्ष्मीबाई. 1857च्या उठावात राणी लक्ष्मीबाई या सहभागी झाल्या होत्या. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पानिपतची पहिली लढाई कोणत्या वर्षी झाली होती? पानिपतची पहिली लढाई ही 1526 साली झाली होती. मित्रांनो पानिपतची लढाई कोणाबरोबर झाली होती पहिली लढाई? कमेंट करून नक्कीच सांगा. चला पुढचा प्रश्न बघूया. पेशव्यांनी वसईचा तह कधी केला होता? बघा पेशव्यांनी वसईचा तह हा 31 डिसेंबर 1802मध्ये केला होता. राज्यपालांना त्यांच्या पदावरून दूर करण्याचा अधिकार कोणाला असतो? बघा राष्ट्रपतींना असतो, लक्षात ठेवा. पुढे बघा, आशियाई कुस्ती 2025 स्पर्धेत सुवर्णपदक कोणी जिंकले? मनीषा भानवाल यांनी जिंकले होते. त्यानंतर पुढे बघा, मानवी हृदयाला किती कप्पे असतात? मानवी हृदयाला हे फक्त 4 कप्पे असतात, लक्षात ठेवा. त्यानंतर राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? बघा पदसिद्ध अध्यक्ष हे भारताचे उपराष्ट्रपती असतात. पुढे बघा, पियुष गोयल कोणत्या मतदारसंघातून निवडून आले? बघा उत्तर मुंबई हा त्यांचा मतदारसंघ होता. पुढे बघा, कोणत्या भारतीय वंशाच्या व्यक्तींची अमेरिकन मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे? बघा श्रीनिवास मुक्कमला यांची नियुक्ती झाली आहे. पुढे बघा, भारत आणि अमेरिका देशाचा विशेष दलांचा संयुक्त कोणता लष्करी सराव उत्तर प्रदेशमध्ये पार पाडला? बघा, अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये लष्करी सराव कुठला पडला? तर टायगर क्लॉ 2025. त्यानंतर जागतिक लिंगभेद निर्देशांक 2025मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? बघा, जागतिक लिंगभेद निर्देशांकमध्ये कोणता देश पहिल्या क्रमांकावर आहे? तर आईसलँड. भारत हा 131व्या स्थानी आहे, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला येऊन गेला आहे. पुढे बघा, इंद्र सराव कोणत्या दोन देशादरम्यान होतो? बघा, इंद्र सराव जो आहे तो भारत आणि रशिया यांच्यामध्ये होतो. त्यानंतर भारतातील सर्वात मोठा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जिल्हा कोणता? बघा, कच्छ हा जिल्हा सर्वात मोठा आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने, गुजरातमधला जिल्हा आहे. पुढे बघा, मुंबई हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? बघा, मुंबई हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश हे आलोक आराधे आहे, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. पुढे बघा, कोणत्या राज्यात जांभा खडक आढळतो? जांभा खडक हा केरळमध्ये आढळतो. पुढे बघा, सरदार पटेल यांना सरदार ही पदवी कोणत्या चळवळीनंतर देण्यात आली? बघा, बारडोली सत्याग्रह 1928 साली झाला होता. पुढे बघा, रझिया सुलतान यांच्या वडिलांचे नाव काय? हे प्रश्न परीक्षेत आले बरं का मित्रांनो. बघा, हशमुद्दीन इल्तुतमिश हे होते. बघा, हे प्रश्न परीक्षेला आलेले आहे, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा आहे. बघा पुढे, नालंदा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? बघा, इथं ऑप्शन नाही आहे, पण परीक्षेमध्ये ऑप्शन होते, त्यातलं उत्तर होतं बिहार. पुढे बघा, या केरळ या राज्याची प्रमुख भाषा कोणती? बघा, केरळ या राज्याची भाषा ही मल्याळम आहे. त्यानंतर महाराष्ट्र विधान परिषदेची संख्या किती आहे? बघा, महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या ही 78 आहे. मला मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा की लोकसभेची सदस्य संख्या किती आहे महाराष्ट्राची, कमेंट करून नक्कीच सांगा. बघा पुढे, पानिपतची लढाई ही 1526 साली बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झाली होती. पुढे दुसरी लढाई ही 1556मध्येच अकबर आणि हेमू यांच्यामध्ये झाली होती. त्यानंतर पानिपतचे तिसरे युद्ध 1761मध्ये अहमदशाह अब्दाली आणि मराठा साम्राज्य यांच्या झाली होती. या तिन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. पुढे अजिंठा आणि वेरूळ लेणी हे कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे बघा छत्रपती संभाजीनगर. पुढे 74वी घटनादुरुस्ती कशाशी संबंधित आहे? बघा, 74वी घटनादुरुस्ती आहे ती नगरपालिकाशी संबंधित आहे. त्यानंतर पूर्व पश्चिम घाट यांना जोडणारा पर्वत कोणता? बघा, निलगिरी पर्वत आहे हा पूर्व पश्चिम घाट जोडणारा. पुढे बघा, भारताच्या 16व्या जनगणनेची सुरुवात कधी होणार आहे? बघा, 16व्या जनगणना होणार आहे आणि ही 1 ऑक्टोबर 2026 पासून चालू होणार आहे. त्यानंतर ICC एकदिवसीय महिला रँकिंगमध्ये कोणी प्रथम स्थान पटकावले आहे? बघा, 2025मध्ये स्मृती मानधना जी भारताची ओपनर बॅट्समन आहे. त्यानंतर Companion of the Order of Fiji 2023 फिजीचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणाला मिळाला? बघा, नरेंद्र मोदी यांना हा अवॉर्ड मिळालेला आहे. पुढे बघा, एरो इंडिया 2025 कुठे आयोजित करण्यात आले? बघा, बेंगलोर येथे आयोजित करण्यात आले होते. त्यानंतर दक्षिण पठारावरील नदी कोणत्या आहेत? बघा, दक्षिण पठारावरील नदी जी आहे ती गोदावरी आणि कृष्णा नदी आहे. मौर्य घराण्याची राजधानी कोणती? बघा, मौर्य घराणं जे आहे त्याची राजधानी ही पाटलीपुत्र आहे. मित्रांनो, हे जे प्रश्न आपण बघतोय हे प्रश्न 2025च्या खूप साऱ्या एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत, त्यामुळं प्रश्न कशा पद्धतीने येतात ते बघा. बघा, पुढचा प्रश्न, Order of the Druk Gyalpo 2024च्या भूतानचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणाला मिळाला? बघा, पुन्हा एकदा नरेंद्र मोदींचं नाव आलं आहे. त्यानंतर बघा, 51वी G7 परिषद शिखर 2025 कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? बघा, कॅनडा या देशामध्ये आयोजित करण्यात आली आहे. तसंच भारतीय सेनाने कोणत्या राज्यात रुद्रास्त्र या UAV ड्रोनची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर राजस्थान या राज्यामध्ये रुद्रास्त्र UAV ड्रोनची यशस्वी चाचणी घेण्यात आली होती. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण प्रश्न बघण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अभ्यास तुमचा इथे परिपूर्ण होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.